काय म्हणता बुट्टे हो, बरेच दिवस झाले आपला काही व्हिडिओ आला नाही. आता आम्ही कसं जॉबवर लागलो म्हणून त्या कारणानं आपला व्हिडिओ आला नाही. पण आता डेली व्हिडिओ येत जाईल, काही दिवसात येऊन जाईल एखाद्या महिन्यात नवीन व्हिडिओ. चला मग आम्ही चाललो पोहण्याच्या यात्रेले, भेटू.
मला दाखवली बे.
चला याला याची ओळखी करून देतो.
याचे या नीरज होय, तुम्ही माहित पाहिलंच असेल याले.
काय नीरज, याला तर
क्या है समा क्या आसमां, मस्ती में है सारा जहां, खिला खिला है मौसम। क्या है।
अरे
का भाई हे पोट्ट कसं बयाड साला, आम्ही खालून गाडी टाकत होतो, वरून गाडी घेऊन आली वाला.
गद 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 मोठं आहे.
अबे तर मला पेट्रोल टाकायचं म्हणून माहित नव्हतं ना.
आता आम्हाला इकडून पेट्रोल टाकायला.
काय माहिती राहते तुले
हो ना, का माहित राहते शेंगुरे.
झाला
भाईनं आता पैसे आणले,
आता काय कामच हेच आहे.
मग अशी वडापावच्या वेळेस 1 रुपया नाही निघला भाईकडून.
चहा बादला म्हणलं चहा. या आमच्या professional driver, look at this, look at this professional driver. आणि हे आमचं कॉलेज, इथं मी पहिले शिकत होतो.
तोंडाकडे पण वाटते का मी शिवाय देतो म्हणून, मी जेवढा सभ्य पोरगा आणि कशी
त्याच्यात फक्त मीच चांगला आहो.
मी मायाचा विषयच नाही आहे.
गोष्ट करते बे.
पाहून घ्या मॅडम,
खरं सांगू तर भाईचे नाही का 4-4 माल आहे, माहित नाही म्हणून याच्या मानते.
हसन तर काय झालं का आजचे जमान्यात?
मग काय माझे आम्ही सिंगल आहो.
आम्ही गोष्ट दाबून ठेवत आहोत म्हणून चालू आहे, चालू आहे याचं.
तर भाई आता आम्ही आलो पोहण्यात जवळपास, म्हणजे पोहण्यातच आलो समजा. तर भाई आता पोहण्यात आलो आम्ही आणि गर्दी तर आम्ही पाहिली नाही, पण आता पुढे जाता जाता पाहिल. गर्दी नाही दिसली पण वेगळंच काहीतरी दिसून गेलं इथून. भाई आपली गाडी पार्किंग लावा लागते कुठतरी.
एवढे पैसे घेऊन का आणलं.
आल्याबरोबर 2-3 दर्शन होऊनच गेले. तर भाई आम्ही आमची गाडी इकडे पार्किंग लावली. तिकडे ट्रॅफिकवाले आहे म्हणे, इकडे आलो. या मॉडेल आहे एक,
52 मी 52.
मी एक मॉडेल आहो. खाली 50 रुपयाची बहुत माग पास घेऊन राहिले. आता चाललो आम्ही अंदर.
तर भावांनो आता आम्ही चाललो मंदिरच्या दिशेने.
तर भाई आता आम्ही चाललो दर्शनाला. आता दर्शन बढिया.
मग
तुम्हाला आवाज नसून येत आमचा.
भावांनो, ह्या नीरज आहे, याच्या बाबानं आमच्या दोघांच्या भरोश्यावर पाठवले आहे. याले पाहून घ्या, याले याले पाहून घ्या बराबर.
आणि हे दवललं होतं आता तिनं. जर दिसन कुठं तर सांग.
ओळखत तर नसेल याले, कारण नवीन आहे ह्यो आता.
नवीन मॉडेल, न्यू व्हेरियंट.
नवीन मॉडेल आहे, आता आता आल्या मार्केटमध्ये.
हो, मार्केट जाम केलं भाऊन, 4-5 सामान.
हो.
उलझा है फिर भी तू जालों में, ढूंढे सवालों को जवाबों में।
तर भाई आता आमचे दर्शन झाले, आता ताण बहुत लागली आहे, थोडंसं पाहू Yatra Yatra घुमू, मग मजा करू, बढिया एन्जॉय करू.
तर भावांना आता आपलं दर्शन झालं आहे. तर आता हो, आणि मग दाखवतो मग तुम्हाला Yatra.
आता चाललो, पाणी वाणी पितो, मस्त नाश्ता वास्ता करतो, चिवडा गिवडा खातो. तर विषय असा आहे भाई, जो आमचा ब्लॉगर होता म्हणणारा तो आलाच नाही,
तो थोडा बिझी आहे वर्धेले.
तो वर्धेले आहे. तसं तर मी वर्धेलेच आहो, पण तो आला नाही.
तर आम्हाला आता कमी
आईस्क्रीम घे,
याले बोलासाठी आणलं, ते बोलूनच नाही राहिलं.
तर त्याची आम्हाला कमी कमी वाटत आहे
आईस्क्रीम घे, आईस्क्रीम.
हो, त्याचीच कमी वाटत आहे.
ब्लॉगमध्ये, आणि तुम्हाला बी वाटत असेल ब्लॉग बघताना.
मिस you Paju, मिस you यार पजू, मजाक नाही.
तर आता दर्शन झालं आहे आमचं, तर आता Yatra बघतो आणि तुम्हाला बी दाखवतो Yatra, आणि अजून दुसरं काही दाखवतो
आता Yatra पाच पाच चाललो आम्ही, Yatra पाच पाच.
हो, लोक बहुत, हो लोक बहुत पाहून राहिले आमच्याकडे.
जे दिसन ते, जे तुम्हाला आवडन ते.
त्याला वाटतं असं बयाड बुट्टे का का म्हणत असेल, त्याले का माहीत आम्ही कोण्या पिक्चर मधले हिरो आहेत.
पण तुम्हाला माहीत आहे ना कसा होता आम्ही,
<laughs> तर भाई पट्टा घेऊ म्हणे हे वाला, तिथं नेलं आणि याने शिवा खाऊन दिलं आम्हाला.
आणि पच्ची करून टाकली आमची.
हो तेच एवढे चांगले आम्ही माणसं म्हणून जमून गेलं.
आता कसं आमच्या ओळखीचा होता तर जमून गेलं, नाही तर मार खाल्ला असता ना आज.
हो.
हो. कसं आम्ही होतो तर शान राहिली याची, नाही तर काही खरं नाही होतं. तर आताच आम्हाला मामा भेटले होते आमचे.
कोणचे?
आज मामाच मामा आहे.
इथं हे पिल्लूसाठी काहीतरी घ्यावं म्हणलं, म्हणून इकडे इकडे आलो असं असं, पण काही चांगलं वाटलं नाही.
तर मित्रांनो आता आम्ही आकाश पाळण्याकडे आलो.
आवाज येत आहे का? आवाज
आवाज येत आहे का? तर हे व्ह्यू मागचा बघू शकता तुम्ही.
आवाज येत आहे का? गेले बे. तर भाई आता आपला सबस्क्रायबर भेटला आहे, या आरवीचा होय भाई. भाई म्हणे असा असा हा चालू आहे, आमचा बहुत मोठा फॅन आहे म्हणे. आणि अबे हे एक लहानवाला.
तर मित्रांनो, आता आपण काय म्हणते याले?
ब्रेक डान्स मध्ये आलो, बहुत फाटून राहिली भाई, तरी बी आता जातो आम्ही, प्रयत्न करतो बढिया.
पाहतो जमन तर ठीक आहे, नाही तर येऊन जातो खाली नाही तर.
जमन तर ठीक, नाही तर मग पाहू.
यायची आकाश पारण्यावर बसायची फाटली आहे.
हा
आता याच्यावर बसायची हे करताय.
तर पोट्टे आता बाबा आम्ही कसं झुलतो,
तर मित्रांनो, आता आम्ही बसलेलो आहोत या ब्रेक डान्समध्ये.
बहुत भेव लागून राहिलं भाई.
जेवला पण आपण चालू व्हायचं आहे.
हो
जसा जसं आता चालू होऊन राहिलं तसं तसं धडकन वाढत आहे आमची.
पाहू मग,
पाहू आता काय होते तर.
तिघे तिघे बसू नाही देत तरी बी बसलो आम्ही.
आता सांगा कमेंटमध्ये.
आता आपली ट्रेन चालू झालेली आहे.
ये चालू होऊन राहिली आता.
तर मित्रांनो, आता पान खाऊन आपला झाला व्हिडिओ एंड.
तर मित्रांनो इथंच आपला व्हिडिओ एंड करू, भेटू मग पुढच्या व्लॉग मध्ये. आवाज आला का?
तर बघितली असेल तुम्ही Yatra कशी वाटली सांगा.
चलो ठीक आहे.
चल ठीक आहे, बाय मग.
दीवाना मैं चला उसे ढूंढने बड़े प्यार।